नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपण जेव्हा पोस्ट किंवा रील्स अपलोड करतो त्यावेळी आता इंस्टाग्रामच्या न्यू फीचरनुसार एक पोल ठेवण्याचं ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, येथे पोल ठेवणे म्हणजेच आपण एखादा प्रश्न आपल्या व्ह्युअर्सला विचारू शकतो आणि त्याची उत्तरं खाली लिहू शकतो आणि आपल्या व्ह्युअर्सला त्यापैकी जे उत्तर आपल्याला द्यायचं असेल ते उत्तर आपला व्ह्युअर सिलेक्ट करू शकतो, जेणेकरून आपल्याला कळेल की किती जणांनी ह्या प्रश्नासाठी कोणतं उत्तर सिलेक्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, हा फीचर आहे तो आपण कसा वापरायचा ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, मी आता इथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर खाली जे आपलं पोस्ट ठेवण्याचं अधिकचं चिन्ह आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे पोस्टवर मी क्लिक करत आहे आणि येथे एखादा फोटो येथे सिलेक्ट करत आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, मी येथे नेक्स्टवर क्लिक करत आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा मी येथे नेक्स्टवर क्लिक करत आहे. आता मित्रांनो, आपण इथे पाहू शकतो की आपण जिथे कॅप्शन लिहायचो त्याच इथे तुम्ही इथे पाहू शकता की अजून एक ऑप्शन आलेला आहे. तुम्ही इथे वाचू शकता की write a caption or add a poll, म्हणजेच आता येथे आपण कॅप्शन देखील टाकू शकतो किंवा पोल देखील ॲड करू शकतो. त्याकरिता मित्रांनो, आता मी येथे पोल ॲड कसा करायचा ते दाखवण्यासाठी आता येथे त्या ऑप्शनवर येथे क्लिक करत आहे. तेथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, मी येथे एक प्रश्न टाईप करत आहे. Do you know velocity potential function term? Okay, मी आता येथे असं लिहिलेलं आहे. आता एवढं झाल्यानंतर मी एक इकडे प्रश्न टाईप केलेला आहे. तो प्रश्न टाईप केल्यानंतर खाली पोलचं तुम्हाला एक बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे तुम्हाला पर्याय ॲड करण्यासाठी ऑप्शन्स आहेत. आता इकडे मी हे माझं यस नो टाईप क्वेश्चन आहे, त्यामुळे मी इथे यस असं लिहित आहे आणि येथे इकडे नो असं टाईप करत आहे. यापैकी तुम्हाला जे आता माझे व्ह्युअर्स असतील ते जे पण त्यांना त्यांचं क्वेश्चनचा आन्सर असेल ते येथे पोलवर क्लिक करून मला आन्सर देतील, किंवा हे खाली अजून तुम्हाला ऑप्शन्स जर इकडे ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड अनदर ऑप्शनवर क्लिक करून येथे ॲड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. अजून तुम्हाला जर ऑप्शन ॲड करायचे असेल तर ते देखील करू शकता. मला सध्या दोनच येथे पर्याय ठेवायचे आहेत, त्यामुळे मी आता हे ॲडवाला मी जे ऑप्शन तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं ते मी इथे कॅन्सल करत आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला टिकमार्कच्या चिन्हावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की येथे तुमचा क्वेश्चन आलेला आहे आणि तुमचे ऑप्शन्स देखील येथे आलेले आहे.
आता मित्रांनो, आता मी इथे ही पोस्ट येथे शेअर करतो. पोस्ट शेअर केल्यानंतर मित्रांनो ही तुमची येथे पोस्ट शेअर होईल. तुमची ही पोस्ट शेअर झाल्यानंतर तुमच्या व्ह्युअर्सला येथे तुमचे पोल्स पाहायला मिळतील. आता मित्रांनो, येथे पोल जो आपण ठेवलेला आहे त्याचे आन्सर कसे द्यायचे त्याकरिता मी आता माझी ती पोस्ट येथे ओपन करत आहे. त्यानंतर आपल्या कमेंट्स असतात, कमेंटच्या इथे बॉक्सवर मी येथे क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की पहिलंच आपल्याला येथे ते आपण जो क्वेश्चन येथे विचारलेला तो येथे आहे आणि जे यस नो टाईपचं क्वेश्चन आन्सर आपण देऊ शकतो. मी सध्या इथे यसवर क्लिक करत आहे, त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की यस आलेला आहे आणि येथे एक रिस्पॉन्स येथे अप्लाय झालेला आहे, ते येथे आलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामच्या पोल्स ह्या फीचरचा वापर करून इंस्टाग्रामच्या पोस्ट किंवा रील्समध्ये पोल कसा ठेवायचा ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.